संस्था चालकाला अटक करण्यासाठी पालकांचे शाळेच्या गेट समोर ठिय्या आंदोलन. 24 तासात अध्यक्षाला पकडण्याचे पोलिसांचे आश्वासन. दिनांक जानेवारी 25 रोजी शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या स्कूल बस अपघातात एका निष्पाप मुलीला आपला जीव गमवावा लागला आहे. यासाठी जबाबदार असणाऱ्या बस चालक, मुख्याध्यापक व संस्था अध्यक्ष यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पण आजपर्यंतही मुख्याध्यापकाला व अध्यक्षाला पोलिसांनी अटक केली नाही. त्यामुळे सदर घटनेस जबाबदार असणाऱ्या सर्वांना त्वरित अटक करा, या मागणीसाठी दिनांक 29 रोजी पालकांनी शाळेजवळ ठिय्या आंदोलन देऊन पोलिसांना चांगलेच धारेवर धरले होते. अनेक वेळा पालकांनी तक्रारी करून सुद्धा सदर स्कूल बसचे मेंटेनन्स शाळा प्रशासनाने केले नाही. त्यामुळेच जानेवारी 25 रोजी सदर स्कूल बसचा अपघात झाला होता. सदर वाहनाचे कोणतेही स्कूल बसचे प्रमाणपत्र किंवा फिटनेस प्रमाणपत्र, इन्शुरन्स, PUC प्रमाणपत्र, परवाना आढळून आला नाही. शाळा प्रशासनाकडून अशा नियमाबाह्य वाहनाचा वापर करून विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात घालण्याचा प्रकार शालेय व्यवस्थापन समिती व चालकाकडून झाला आहे. त्यामुळे संस्थेच्या सर्व संचालकाविरुद्ध व शाळा प्रशासनाविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांना त्वरित अटक करण्यात यावी, या मागणीसाठी दिवट पिंपरी, कळमुला, पोफाळी, पळशी मनुला या गावातील पालकांनी शाळेच्या गेटवर ठिय्या आंदोलन केले. संस्था अध्यक्ष दर्शन अग्रवाल व मुख्याध्यापक माधव कदम यांच्यावर पोलिसांनी दिनांक 25 रोजी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. पण दोघांच्याही अटकेसाठी पोलीस करत असलेल्या दिरंगाईबाबत पालकांनी पोलिसांना चांगलेच धारेवर धरले. दरम्यान या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी सतीश दर्शनवाड यांनी शाळेच्या तपासणीबाबत आपण वरिष्ठांना अहवाल सादर केलेले आहेत असे सांगितले, पण वाहनाचे कोणतेही कागदपत्र उपलब्ध झाले नाही असे त्यांनी पालकांना स्पष्टीकरण दिले. सुरुवातीला पोलिसांनी पालकांना समजाविण्याचा प्रयत्न केला होता, पण पालकांच्या आंदोलनासमोर तो फोल ठरला. त्यामुळे पोफाळी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज दाभाडे यांनी दिनांक जानेवारी 30 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत संस्था अध्यक्ष दर्शन अग्रवाल व मुख्याध्यापक माधव कदम यांना अटक करण्यात येईल असे पालकांना आश्वासन दिल्यामुळे पालकांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले. पण अटक न झाल्यास पुन्हा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल अशी ही कठोर भूमिका पालकांनी यावेळी मांडली आहे.
पाया पडतो तुमच्या. नाही, नाही, पाया पडतो. आमच्या विरोधात. हा? आणि तुमच्या पाया पडतो तुम्ही. अहो, आपण आपले लोक नाही.
लेकरं आमचे गेले ना, लेकरं आमचे गेले ना, लेकरं गेले की नाही आमचे? मग काय? काय?
गाडीची होती का तुमच्या?
तुम्ही नाही का टीचर आहे?
आप कोणी जाऊ नका.
ते चालले जातील. तुम्ही आल्या कशा काय इथं? ती वानखेडे मॅडम कोणती आहे? वानखेडे मॅडम कोण आहे? क्लास टूची टीचर कोणती आहे? ती तिच्याशी कॉन्टॅक्ट केला, ती टीचर कोण आहे?
तुमच्या गाड्या काय?
इकडे या, मॅडम कोण आहे? श्लोकची क्लास टीचर कोण आहे मला दाखवायचं ती. काय नाव आहे तिचं? ही मॅडम काय म्हणे माहित आहे का? ही मॅडम म्हणे आम्ही मराठा मराठा पाहून घेऊ.
अरे मला
तुम्ही तुमच्या मराठा, तुम्ही मराठापणा करायचा होता तर आमचे सर्वसामान्य माणसं त्याच्या कसे काय ते?
मराठ्याला सर, मॅडम कोणत्या?
कोण कोणती मॅडम आहे? नाही बोलले, असं बोलले. नाही नाही, समाजाची नाही बोलली रेकॉर्डिंग. ही मॅडम कुठे? मॅडम कुठे? मला मॅडम सांगा. दुखात ना तुम्ही, तुम्ही दुखात असते ना आम्हाला बोलवलं असतं. लेक आमची गेली, लेक आमची गेली. रक्त तुम्ही पाहिलं, रक्त पाहिलं का तुम्ही? मी रक्त पाहिलं.
काम होतं तिथं याचं.
तुमचं काम नव्हतं का?
बरं, आम्ही पालक होतो, आम्हाला कॉल केला का तुम्ही? आम्ही पालक होतो, आम्हाला कॉल केला का तुम्ही? माझी मुलगी होती त्याच्यात, तुम्ही कॉल केला का मला?
दवाखान्यात मी स्वतः
तुम्ही पैसे घेता ना सगळ्याचे? हो, तुम्ही होते, ते विषय सोडा.
या मॅडमचं काम नव्हतं का त्या दिवशी? माझ्या पोराला लागलं तर याचं मॅडमचं काम काय होतं की बुवा लागल्यानंतर त्याला दवाखान्यात जायचं का? मॅडम फोन करून म्हणते जल्दी से जल्दी आ जाओ और लेके जाओ.
भाऊ,
राहू द्या, तुम्ही एहसान करू नका, आमच्या लेकरावर एहसान करा.
तुम्ही भाऊ आमचे रक्तातले जा तुम्ही.
हा? मग तुम्ही का आले तर कशा काय आले?
तुम्ही असं कसं म्हणू शकता भाऊ, रक्तातले आहे ते, रक्तातले आहे तुम्ही.
तुमचं काम होतं सर कॉल करायचं आम्हाला पण. तुम्ही जिथं मुलगी मेली तिथं गेले नाही तुम्ही.
भाऊ ऐका.
तुम्ही तिथं गेले का ते सांगा पहिले.
ऐका कुठं?
तुम्ही गेले का तिथं? तुम्ही इथं श्रद्धांजली व्हायले, त्याच्या घरच्याला बोलले का तुम्ही?
जाणार भाऊ.
केव्हा जाणार तुम्ही?
सध्या लक्षात ठेवा तुम्ही, आम्ही सगळं ठरलं.
तुम्हाला तुमचं काम होतं तिथं पहिले जाणं.
मेले ना?
भाऊ.
आमचे लेकरं मेले, आमचे लेकरं मेले की नाही? हा? रक्त रक्त व्हायले. हे घेऊन येलो. हा? मग आम्ही तुम्ही तुम्ही मीटिंग का घेतली इथं?
मग तुम्ही श्रद्धांजली मुकाट्यानं कायला गेले?
तुम्ही का घेतली मीटिंग घेण्याचं कारण काय?
हा? मीटिंगचा विषय नाही आहे.
तुम्ही काय कारण काय? तुमच्या गाड्या कुठे गेल्या? तुम्हाला काय वाटलं?
आम्ही हो भाऊ.
दुकान काय? तुम्ही इथे येण्याचं कारण काय?
काहीच कंडिशन नाही. आम्ही पाहिलं रिपोर्ट नाही तुमची गाडी हे नाही.
हा? तुमचं काय?
पूर्ण
हा? या टीचर लोकांचं काम नव्हतं का? या बाकीच्या तुमचं काम नव्हतं का? विद्यार्थ्याच्या पालकाला बोलवा म्हणून नव्हतं का काम? सांगा. आमचे मेले ना, चालले मोठे सांगायले. हा? तुमच्या गाड्या कुठे आहेत? तुम्ही उपाध्यक्ष आहे ना, गाड्या कुठे आहेत सांगा. एक एक गाडीचा संपला नंबर सेट मला दाखवा आता. नाही.
बरं, तुम्हाला किती
काय?
मेले आमचे.
आमच्या गाड्या
गाड्या दाखवा तुमच्या कुठे, जेवढ्या गाड्या
गाड्या येत्या बोलवा.
गाड्या बोला, गाड्या बोला.
तुम्हाला गाडीबद्दल तक्रार केली होती की नाही ते सांगा मला. मी तक्रार केली होती की नाही तुम्हाला ते सांगा एवढं. गाडी खराब.
वारंवार तक्रार झाली आहे.
वारंवार तक्रार झालेली आहे की नाही?
लेकरं तुमच्याकडे बरंच वेळेस केली मी.
बोललो होतो की भाऊ, तुम्हाला काय तर तुम्हाला एका लेखी
लेखी नाही.
माझ्या पुढे उभं केलं होतं.
कर्मचारी आहे भाऊ.
कर्मचारी आहे, तुमचं काम आहे. तुम्हाला बऱ्याच वेळेस नाही का आम्ही तक्रार केली होती त्याच्याबद्दल?
शांत म्हणजे याच्यासोबत काय कन्सेशन करू? याच्याकडून 10-5 हजार घेऊ? हा, मोर लेकरू मेला तर काय करू? शांततेनं घेऊ म्हणजे काय करू? याच्या पाया पडू?
गेला होता का त्यांच्या?
हा? तुमच्या गाड्या बोलवा, तुमचे कागद दाखवा. कागद दाखवा.
माणूस गेलता, माणूस गेलता का तुमचा?
अधिकार नाही पण त्यांचा अधिकार आहे की नाही?
तुम्ही कोणा?
बेलखेडचे विनायक कदम.
म्हणजे त्या बसमध्ये किती विद्यार्थी होते? एक सेकंद.
तुमचं काम काय? तुमचं काम काय?
बसमध्ये विद्यार्थी किती होते? एक सेकंड. बसमध्ये विद्यार्थी किती होते?
मला आमच्या ड्रायव्हर सांगितले की 22 विद्यार्थी आहेत. मला तेच उठवलं.
32 32. बोलो. तुमचे विद्यार्थी होते मॅडम त्याच्यामध्ये? मॅडम, तुमचे विद्यार्थी होते का बसमध्ये? तुमचे नव्हते. बघा या मॅडम, नाव काय तुमचं मॅडम?
नाव सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
याचे विद्यार्थीच नव्हते शाळेतले. किती चांगली गोष्ट आहे बघा. मॅडम, शुभनाम सांगा. याचे विद्यार्थीच नव्हते. मॅडम, तुमचे विद्यार्थी होते? होते ना मॅडम? जिते आहे की मेली ती? नाही जिते. हा, विचारत नाही, गरजच नाही मॅडमला. मॅडम, आपलं होते ना? जिते आहेत की मेले मॅडम?
नाही, गाडीमध्ये विचारत आहे मी. गाडीमध्ये तुमचे विद्यार्थी होते का?
जरुरी होती की नाही ताई? हे विचारणं कल्पना होती की नाही संस्था चालकायचं? हा? तुमचे लेकर आमचे लेकर मेले तर कसं वाटेल?
सांगा आम्हाला.
हा? आणखी तुम्ही कुणाला कॉल केला का सांगा.
साईडला होऊ नका.
अहो, आज तुमच्या लेकरावरती पाळी नाही, उद्या तुमच्या लेकरावर पाळी येते तर?
कुणाला कॉल दवाखान्यात लेकरं आहे तर काय तुमचं स्पॉटवर यायचं काम होतं सगळ्याचं.
उद्या लेकरं उद्या जर तुमच्या लेकरावर ही कंडिशन आली तर काय होणार?
तुमचे लेकरं त्याच्यात असते तर तुम्ही काय करत होते?
आम्ही रडलो. एक फौजी असून त्याला जिंदगीत नाही रडलो रडलो. हा, उद्या तुमच्या लेकरावर कंडिशन आली तर काय करणार? हे असे हे बघा, हे संस्था पालक काय म्हणतात, आम्हाला माहित नाही, आम्ही श्रद्धांजली. अहो, तुम्ही ग्रुपमध्ये टाका ना. म्हणलं होतं ना, पाया पडतो ना तुमच्या. अहो, आपल्याला एक कुठे एक लेकर आहे हो.
बोला मॅडम, तुम्ही असं शांत राहू नका. तुम्ही बोला, काहीतरी सांगा.
टाक टाक बोलता ना तिथं. मी सांगितलं होतं ना ते मला ग्रुपमध्ये ऍड करा, त्या सांगा, हे करा. का केलं नाही तुम्ही? हा, अरे गटारपणा करताय तुम्ही. माघाऱ्या मीटिंग कशी घेताय पालकाच्या वगैरे? उपाध्यक्ष आहे ना तुम्ही? हा?
काय आहे मग?
हे
श्रद्धांजली आहे ना, मग तुमचं काम नाही का भेटायचं पहिले? त्यांच्या घरच्याला भेटायचं काम आहे की नाही? कुणाची श्रद्धांजली घ्यायला तुम्ही? तुम्ही घ्यायला कोणाची श्रद्धांजली पहिले सांगा मला.
तर तुम्ही आले का तिथं स्पॉटवर? कोणाला फोन केला का तुम्ही?
तुम्ही कुणाची श्रद्धांजली?